ठिकाणी महाराज व्यक्त करतायत.
अगदी. आणि Nagpur आत सुद्धा जाणार आहोत, Nagpur आतली काय स्थिती आहे जाणून घेणार आहोत. सुनील, आपण बघतोय मदिरालय उघडलेत मात्र मंदिरं उघडत नाहीयेत असा आरोप करतोय भाजप. सुनील, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
प्रज्ञा, नक्कीच आपण या ठिकाणी बघू शकतो की Nagpur मध्ये सुद्धा भाजपचं हे आंदोलन या ठिकाणी मंदिर उघडण्याच्या दृष्टिकोनातून सुरू झालेलं आहे आणि भजन केलं जात आहे या ठिकाणी. या ठिकाणी आपण जर बघितलं तर उद्धवा धुंद तुझे सरकार, मंदिर बंद द उघडले बार अशा प्रकारचे जे पोस्टर्स आहेत ते हातात घेऊन या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. आणि एकंदर जर आपण या ठिकाणी बघितलं तर भाजपने मंदिरं उघडण्याच्या दृष्टिकोनातून आज सुरुवात केलेली होती आणि राज्यभरामध्ये हे आंदोलन या ठिकाणी सुरू आहे. आणि आपण जर या ठिकाणी बघितलं तर आंदोलन शहराध्यक्ष आणि आमदार आपल्या सोबत आहे. भाऊ, काय सांगाल, कशा प्रकारे हे आंदोलन केलं जातं?
नाही, आम्ही मागे पण हे आंदोलन केलं होतं. या महाराष्ट्रात मंदिर सोडून सगळ्या गोष्टी सुरू होऊ शकतात, धार्मिक स्थळ सोडून सगळ्या गोष्टी सुरू होऊ शकतात. एकीकडे दारूचे दुकानं सुरू झाले, बार सुरू झाले, हॉटेल सुरू झाले, मॉल सुरू झाले, बसेस सुरू झाल्या, पण मंदिरं, मठ, मंदिरं, मशीद, गुरुद्वारा, चर्च आणि बौद्धविहार सुरू होऊ शकत नाही. हे दुर्दैव आहे. शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात आज परत मुघलाई आली की काय? आणि मग ते वाक्य उद्धवा अजब तुझे सरकार, एकीकडे मदिरा सुरू पण मंदिरा बंद, याचा निषेध करू आम्ही.
नक्कीच या ठिकाणी जर आपण बघितलं तर भाजप आघाडी जी आहे हे मंदिर उघडण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आक्रमक झालेली आहे आणि मंदिराच्या समोर अशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते भजन कीर्तन केलं जात आहे.
होय, अगदी. सुनील, तुमच्याकडनं अपडेट घेणार आहोत मात्र.